नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी छान अशी येथे घोसाळ्याची भाजी रेसिपी डाळ टाकून करणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आणि दररोजची आहे. तर यामध्ये वाटण अगदी साधं सोपं घालणार आहोत, पण चव अतिशय अप्रतिम अशी बनते. मुलं तर हे हमखास टिफिनलाही घेऊन जाणार अशी रेसिपी आहे. तर रेसिपी अगदी संपूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वप्रथम येथे मी अर्धा किलो घोसाळे काढून घेतलेले आहेत. घोसाळे येथे मी 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले आहे. कधी कधी घोसाळ्यावर फवारणी केली जाते, त्यामुळे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर घोसाळा येथे आपल्याला हवा त्या पद्धतीने कट करून घेऊ शकतो. हवा असेल तर याच्या गोल फोडी करू शकतो किंवा उभ्याही फोडी करू शकतो. तुम्हाला कशा पद्धतीच्या फोडी आवडतात त्यानुसार तुम्ही घोसाळा येथे कट करून घ्या. तर येथे मी अर्ध्या चंद्राच्या आकृतीचे घोसाळे कट करून घेतलेले आहेत. आता याच पद्धतीने उरलेले सर्व घोसाळे येथे मी कट करून घेणार आहे. तुम्हाला कशा पद्धतीचे हवे आहेत त्यानुसार तुम्ही येथे कट करून घ्या. जे घोसाळे कीड वगैरे लागलेला असेल ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, कारण की घोसाळ्यामध्ये सुद्धा कीड वगैरे लागलेला असते, तर आपल्याला ते पाहून घ्यायचं आहे. तर यानुसार आपले सगळे घोसाळे येथे छान असे कट करून झालेले आहेत आणि पाण्यामध्ये सुद्धा घालून घेतलेले आहेत. आपण ऑलरेडी 2 पाण्याने धुवून घेतले, छान असे मोठ्या फोडी येथे करून घेतलेल्या आहेत. आता घोसाळ्यासाठी येथे झटपट असं एक सोपं वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी 1 वाटी शेंगदाणे येथे काढून घेतले, 7 ते 8 लसूण पाकळ्या काढून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे काढून घेतलेलं आहे. हे सर्व आपण मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. येथे आपण शेंगदाणे कच्चे काढून घेतले होते. हे पहा, या पद्धतीने आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर 1 वाटी येथे भिजवलेली हरभरा डाळ आपण काढून घेतली. आता चवीनुसार मीठ येथे काढून घेतलं. ही सर्व तयारी झाल्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलं. अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालून घ्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. आता यानंतर आपल्याला 1 वाटी हरभरा डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान अशी फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. त्यामुळे हरभरा डाळ खाताना अजिबात कच्ची लागत नाही. तर सर्व डाळ येथे एकत्र आपल्याला फोडणीमध्ये छान अशी परतून घेतल्यामुळं ही डाळ झटपट अशी शिजली जाते. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा. तर हे पहा, अगदी 1 मिनिटासाठी सर्व डाळ छान अशी येथे मी परतून घेतली. डाळ झटपट अशी परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालून घ्यायची आहे.
जिरी मोहरीची फोडणी करताना जर हळद पावडर घातली असती तर ती करपली असती, म्हणून आपल्याला ती डाळीवर घालून घ्यायची आणि त्यानंतर धुवून घेतलेला घोसाळा येथे आता आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व घोसाळा फोडणीमध्ये घालून घेतल्यानंतर हे आपल्याला छान असं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने घोसाळा फोडणीमध्ये परतून घेतल्यामुळं अगदी 5 ते 10 मिनिटात घोसाळा हा झटपट असा मऊ होतो. तर अजून झटपट मऊ करण्यासाठी यावर आपल्याला चवीनुसार घेतलेलं सर्व मीठ येथे एकत्र घालून घ्यायचं आणि छान असं मंद गॅसवर सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी जर अशी अर्धा किलोची रेसिपी जर तुम्हाला बनवायची असेल तर ही ट्रिक नक्की आजमावा. साधी सोपी आणि आपली दररोजच्या वापरातील अशी आहे. आता घोसाळा शिजण्यासाठी येथे 1 ग्लास पाणी आपण भाजीमध्ये घालून घेतलं आणि त्यानंतर गॅस मोठा करून आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे घोसाळ्याची भाजी झटपट अशी शिजली जाते. तर हे पहा, अगदी 2 ते 4 मिनिटं घोसाळा असा छान असा शिजून दिल्यानंतर सुंदर असा कलर याचा बदललेला आहे. आता जे आपण तयार करून घेतलेलं वाटण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आणि सर्व एकत्र येथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सर्व वाटण आपण मिक्स करून घेतलं. अगदी सुंदर असा सुवास याचा सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता की कलरही अतिशय सुंदर असा आलेला आहे. तर आता मोठी उकळी काढून झाल्यानंतर गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर झाकण ठेवून आपल्याला हे सर्व एकत्र घोसाळा शिजेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपली घोसाळ्याची रेसिपी येथे तयार झालेली आहे. तर हे पहा, अतिशय सुंदर सरभरीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही रेसिपी भाकरी चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकता, खिचडी बरोबरही तोंडी लावू शकता, टिफिनसाठीही करून देऊ शकता. तर ही रेसिपी नक्की करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.